गुरुचरित्र अध्याय पत्रावा श्री गुरूंचे वैद्यनाथ क्षेत्रीगुप्त वास्तव्य श्री गणेशाय महा सिद्ध मनाला नामधारका तू खूपच चांगला प्रश्न केलास आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक आहे पूर्वी परशुरामाने समस्त पृथ्वी क्षत्रिय विरहित केली ती ब्राह्मणांना दान देऊन तो पश्चिम समुद्रावर गेला पण त्यानेही ब्राह्मणांचे समाधान झाले नाही ते अधिक जमीन मिळावी म्हणून त्याच्यापाशी गेले त्यांचा पाहून परशुराम त्यांचा वास टाळण्यासाठी सागरात असलेल्या एका बेटावर जाऊन साधूचे महात्म्य वाढले की साधू असाधू होतो हौशे नवशे गवशे असे असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी गर्दी करतात प्रत्येकाचे काही ना काही गारणे असते प्रत्येकाला साधूच्या कृपेने आपली अडचण दूर व्हावी असे वाटत असते हे चक्र कधीही थांबत नाही वरदान देण्याचा प्रश्नच नाही योग्य कोण अयोग्य कोण हे पाहणे गरजेचे असते या सर्व गोष्टींमुळे साधूला तपासाठी वेळ आणि एकांत मिळत नाही श्री गुरु नरसिंह सरस्वतीला ही गोष्ट गोष्ट लोकांचा उपद्रव होऊ नये म्हणून ते वैजनाथ चेत्री गुप्त रूपाने राहिले त्यांनी आपल्या शिष्यांनाही दूर ठेवले या त्या सर्वांना पाचारण करून ते, ते म्हणाले तुम्ही सर्वजण तीर्थयात्रे जा भारतभर भ्रमण करून नंतर श्री शैल पर्वतावर या शिष्य म्हणले श्री गुरूंच्या चरणाशी तीर्थ आहेत असे श्रुती व पुराणे सांगतात शास्त्रांचेही तेच म्हणणे आहे मग आम्हाला का दूर लोटतात आमची उपेक्षा करू नका तेव्हा श्री गुरु म्हणाले तुम्ही संन्यास या हे लक्षात घ्या की संन्यास यांनी पाच दिवसाच्यावर एका ठिकाणी राहू नये असा संकेत आहे या नियमाचे पालन केलेच पाहिजे म्हणून तीर्थयात्रा करा, करा। चंचल आवरून ते स्थिर करावे आणि त्यानंतर एका जागी वास्तव्य करावे लोकोपकारासाठी अनुभव हवा धर्माचे ज्ञानही आवश्यक आहे म्हणूनच मी तुम्हाला तीर्थक्षेत्रासाठी पाठवित आहे पुढे यात्रा पूर्ण पु करून तुम्ही बहुधान्य संवत्सरात श्री शे शैल क्षेत्रीयाल हे आम तिथे आमची भेट होईल शिष्य म्हणाले गुरुदेव तुमची आज्ञा आम्हाला प्रमा प्रमाण आहे आता आम्ही कोणकोणत्या कौन तीर्थस्थानी जाऊन या याचे याविषयी मार्गदर्शन करा श्रीगुरूंनी त्या शिष्याने प्रथम काशी क्षेत्री जाण्यास सांगितले तिथून गंगा यमुना सरस्वती करुणा कुशावर्ती कृष्णा वेणी वितस्ता शरावती मरुवृद्धा आसिवनी मधुमती सुरनदी चंद्रभागा रेवती शरयू गौतमी वेदिका कोशिका मंदाकिनी सहस्रवक्त्रा पूर्णा बहुधा वरुणा वैरोचिनी सन्निहिता नर्मदा गोदावरी तुंगभद्रा भीमा अमरच्या पाताळगंगा कावेरी ताम्रपाणी कृतमाला पंचगंगा मलयप्रभा श्वेतशृंगी या नद्यांच्या तटकयात्रा कराव्यात म्हणजे अनेक तीर्थांचे दर्शन घेता येईल असे सांगितले नदीमध्ये स्नान करावे आजूबाजूची ग्रामीण परिसर पाहावा प्रत्येक ठिकाणी कृच्छव्रत एक प्रकारचे प्रायश्चित करावे त्रिवेणी संगमावर स्नान व तप करावे असे सांगितले कोण त्या दिवसात नद्यांचे पाणी मले नसते कोणत्या दिवस काळात नदीमध्ये स्नान करू नये नदी स्नानाचे योग्य नाही हे कोणत्या लक्षणाने ओळखावे तेही सांगितले त्यांनी आपल्या श्री शिष्याना नैमीचारण्य पुष्कर बद्री केदार कुरुक्षेत्र महालय सेतुबंध रामेश्वर मातृकेश्वर कुब्ज कोकामुखी प्रसाद विजय जगन्नाथपुरी गोकर्ण शंखकर्ण अयोध्या मथुरा द्वारका गया शाळेग्राम शबलग्राम भीमेश्वर कुशतर्पण रामेश्वर पद्मनाभ अंग कुंभकोण हरेश्वर गाणगापूर नृसिंह ती नृसिंहतीर्थ चंद्रकोंड कोल्हापूर भिलवडी अमरापूर युगालय शुर्पालय पिठापूर शेषाद्री मणिगिरी वृषभाद्री श्रीशैल व मल्लिकार्जुन अशा अनेक तीर्थस्थळांची मदती सांगून तेथे जाण्याची आज्ञा केली श्रीगुरूंचा निरोप घेऊन शिष्यपात्रेसाठी गेले श्रीगुरूंनी वैजनाथ येथेच गुप्तपणे निवास केला श्री गुरुदेव दत्त